मनी प्लांटच्या रिपॉटिंगचा व्हिडिओ तर तुम्ही बघितलाच असेल. त्यानंतर जर तुम्ही माझे रेग्युलर व्लॉग बघत असाल तर हे आहे जीजी प्लांट. तर नाव घेताना काही चुकलं असेल तर मला नक्की करेक्ट करून तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. म्हणजे काही जण म्हणतात जे जे प्लांट, काही जण म्हणतात जीजी प्लांट, तर माझ्या मते जीजी प्लांटच आहे हे. आणि हे पण रिपॉटिंग करायचं होतं मला, म्हणजे यातली माती चेंज करायची होती, हवी तशी याची वाढ होत नव्हती. आणि हे जे रोप आहे ते मी अडीचशे रुपयाला घेतलं होतं आणि छोट्या कुंडीत होतं अगदी. आणि नंतर मी ही मोठी कुंडी आणून त्याचंसुद्धा अशा पद्धतीने रिपॉटिंग केलं होतं. आणि दीदी आता तुम्हाला जवळून दाखवते, त्याला असे छोटे छोटे बटाट्यासारखे कंद येतात. ज्यावेळेस ह्याची रोपं तयार होतात ना तर ते कंद सुट्टे झाले की त्याच्याबरोबर एक रोप सुट्टं होतं. पुढे जाऊन तुम्हाला मी रोप कसं आहे ते दाखवीनच. ज्यावेळेस पहिल्यांदा ह्या झाडाचं रिपॉटिंग केलं होतं तेव्हा मी दोन अशी रोपं निघलेली दुसऱ्या कुंडीत लावली होती. त्याचं किती मोठं आलंय ते लास्टला मी व्हिडिओमध्ये दाखवेन तुम्हाला. म्हटलं आता मनी प्लांटचं रिपॉटिंग करताना बराचसा पसारा झालाय, तर म्हटलं ही दोन झाडंसुद्धा करून घ्यावेत. दुसरं झाड आहे जेट प्लांट, म्हणजेच कुबेर ट्री पण काही जण म्हणतात. तर बघा आता जे जीजी प्लांट होतं ते सुट्टं करून घेतलंय मी सगळं. आणि आता दाखवते तुम्हाला की त्याचे बघा छान छान असे दोन दोन फांद्या फुटलेली सुट्टी रोपं तयार होतात. आणि याच्यापासून तुम्ही अनेक रोपं कुंड्या तयार करू शकता. हे प्लांट म्हणजे असं थोडंसं ऊन सावली असेल तिथं पण येऊ शकतं, परंतु तीव्र ऊन या झाडाला चालत नाही. आणि हे रोप घेताना मी खूप विचार केलता, अडीचशे रुपये म्हणजे काही छोटी गोष्ट नाहीये की हे झाड आपल्या इथं जगेल का किंवा इंडोर आउटडोअर येईल का, ह्याची मला थोडीशी शंका होती. कारण हे झाड अगोदर मी कोणाच्या घरी पाहिलं नव्हतं, म्हणजे जितके पण माझ्या ओळखीचे आहेत त्यांच्या, इतरांच्या असू शकतं, परंतु मी ज्या घरी जाते किंवा माझ्या जिथं ओळखीत तिथं कुठं पाहिलं नव्हतं, त्यामुळे याच्याबद्दल मला थोडी पण कल्पना नव्हती. परंतु एक्सपेरिमेंट केल्याशिवाय आणि त्या झाडाबद्दल माहिती घेतल्याशिवाय आपल्याला तर कशी कल्पना येणार. तर या झाडाला एअर प्युरिफायर असं पण म्हणतात, म्हणजे याच्यामुळं हवा शुद्धीकरण होतं असं पण म्हणतात. तर बघा हे झाड त्याच्यातून काय केलं, एक कंद म्हणजे त्याला दोन फांद्या फुटल्या होत्या, तो काढून ठेवला. आणि परत याच्यामध्ये सुद्धा साधारणतः छोटी एक बादली बादली माती आणि छोटी एक बादली खत अशा पद्धतीनं मिक्सचर तयार केलं त्या पाटीमध्ये. आणि जी जुनी माती होती ती सगळी कुंडीतली काढून घेतली, कारण बऱ्याच वेळेस झाड वर्ष सहा महिने त्याच मातीमध्ये राहिल्यानंतर त्या मातीतला जो कस आहे तो पूर्णतः संपून जातो. आणि सहा ते सात महिनेसुद्धा ज्यावेळेस एका कुंडीत रोप असतं त्यावेळेस आपल्याला त्याचं मस्त अशी माती उकरून घ्यावी लागते. अधूनमधून त्यालासुद्धा जितका थोडाफार वरतून खत बसतोय तेवढा टाकावाच लागतो.
जीजी प्लांट तर बघा अशा पद्धतीनं त्याचं रिपॉटिंग करून घेतलं. त्यानंतर हे जे जेट प्लांट म्हणजेच कुबेर ट्री आहे ते तुम्हाला मी दाखवलं. बुडाशी त्याच्यासुद्धा रिपॉटिंग करताना हे पण अगदी छोट्या ब्लॅक कलरच्या बॅगमध्ये रोप होतं, आणलं तसं या कुंडीतच लावलं होतं आणि बुडाशी दाखवलं की यालासुद्धा माती टाकली होती. आणि या झाडाला ना कुबेर ट्रीला बिलकुल जास्त पाणी लागत नाही, म्हणजे जीजी प्लांटला पण आणि कुबेर ट्रीला पण. अगदी उन्हाळ्याच्या दिवसात सुद्धा पाच दिवसाला तुम्ही पाणी घातलं तरी चालतं, कारण ह्याची जी पानं आहेत ना त्या पानांमध्ये पाणी स्टोअर करून ठेवण्याची क्षमता भरपूर असते. आणि या झाडाला जर तुम्ही रोज पाणी घातलं डेली बेसिसवर तर याची पानं पिवळी पडून गळतात आणि काहीच त्या फांदीला एकही पान वगैरे शिल्लक राहत राहत नाही आणि झाड पूर्णतः सुकून जातं. त्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसात सुद्धा साधारणतः चार पाच दिवसाला जर इंडोर असेल, आउटडोअर असेल तर साधारणतः तीन दिवसाला असं तुम्ही थोडं थोडं पाणी घालू शकता. याला एकदम तुम्ही असं भरपूर सांडेपर्यंत पाणी घातलं तर हे झाड टिकत नाही. जेव्हा आपण काही झाडं लावतो त्याच्या संदर्भात थोडं थोडं जाणून घेतो लेकराप्रमाणे, त्यावेळेसच आपल्याला त्या झाडाला काय लागतंय खाद्य किंवा किती प्रमाणात पाणी लागतंय ते आपल्याला समजतं. अचानक आणले आणि कशीही त्याची केअर घेतली तर त्या गोष्टी समजत नाहीत. तर बघा हे जे जीजी प्लांट लावल्यानंतर कुबेर ट्री लावला त्याच्यासुद्धा बघा बुडाशी जी काही माती वगैरे होती ती काढून घेतली. त्यानंतर दोन्ही झाडांना छान असं गरगरीत पाणी दिलं, कारण आत्ता जी आपण खत माती भरली आहे ती पूर्णतः कोरडी आहे, त्याच्यात थोडा पण ओलावा नाही. नाहीतर तुम्हाला असं वाटेल की पाणी तर कमी घालायचे असं सांगितले, परंतु मी आत्ता सध्याला याच्यामध्ये पाणी भरपूर वापरलं आहे. तर बघा का पाणी वापरलं तर सगळी माती जी होती ती उन्हात छान अशी तापलेली होती आणि खत थोडाफार ओला होता म्हणून इतकं पाणी घातले. ज्यावेळेस कोणत्याही झाडाचं आपण रिपॉटिंग करतो त्यावेळेस पहिल्या टायमिंगला त्याला पाणी थोडंसं जास्त घालायचं, म्हणजे सगळी माती आपली ओली व्हायला हवी. त्यानंतर जीजी प्लांटचं जे रोप काढून ठेवलं होतं बघा एक, ते आता मी त्याचंसुद्धा लावून घेत आहे. माझ्याकडे ही एक कुंडी शिल्लक होती, या कुंडीच्या पण बुडाशी मस्त असं एक कापड टाकून घेतलं, जेणेकरून पाणी घातल्यानंतर आपली माती जी आहे ती वाहून जाणार नाही आणि जरी पाणी आपल्याकडून जास्त झालं तरी आपल्या रोपाच्या मुळ्या वगैरे सडणार नाहीत आणि आपलं झाड जे आहे ते मरणार नाही. तर इथं असं झालं की माती आणि खत संपला होता म्हणून कृष्णाला पाठीमागून माती भरून आणण्यासाठी पाठवलं होतं आणि तोपर्यंत माझं चालू होतं झाडाचं निरीक्षण करण्याचं. वरच्या बाजूला जी लाल रंगाची जास्वंद आहे त्याला झालंय असं की पांढरा मावा खूप सारा पडलाय. खूप वेळा त्याला सुद्धा बारीक लक्ष द्यावं लागतं, नाहीतर मव्यानं जर एकदा झाड पकडलं तर फक्त त्याच्या फांद्याच जिवंत उरतात आणि तो मवा एकाच झाडावरती राहतो असं नाही, तो सगळ्या झाडांवरती पसरला जातो. त्यामुळं असं बसल्या बसल्या वेळ मिळाला की सगळ्या झाडांचं निरीक्षणसुद्धा चालू असतं. त्याच्यावरती काळा मावा, पांढरा मावा किंवा आळी वगैरे पडली आहे का ते. आणि आता बघा कृष्णा पाठीमागच्या बाजूने मस्त असं खत आणि माती घेऊन आली आणि तिकडं दीदीला आतलं काहीतरी झाडाचं वगैरे सांगायचं चालू आहे माझं. आणि हे जे रोप आहे ते तुम्हाला वाढल्यानंतर मी शेवटी दाखवेन. आता बघा याच्यात तुम्हाला दोन दोन अशा चार म्हणजे बटाट्याच्या आकाराचे किंवा लिंबूच्या आकाराचे जे कंद असतात ते एक कंद बाजूला काढला की त्याला साधारणतः एक किंवा दोन फांद्या असतात. तर माझ्या कंदला दोन कंद काढले, त्याला दोन दोन फांद्या होत्या आणि कुंडीत लावून घेतले. जेव्हा कधी हे वाढेल आणि कुंडी गच्च भरेन तेव्हा मी नक्कीच तुम्हाला ही कुंडी दाखवेन. आता जी ही कुंडी मी जीजी प्लांटची तयार केलेली आहे ती तिसरी कुंडी आहे माझी आणि मस्त असा माझा जीजी प्लांट झालाय. आणि ह्या झाडाला ना घरात बघितल्यानंतर इतकं पॉझिटिव्ह वाटतं. केसरी कुंडीतील जे रोप आहे ते तुम्ही जर नेहमी बघत असाल तर माझी ही किचनमध्ये कुंडी असती आणि याच्यावरती मी तीन चार दिवसाला ओल्या कपड्याने याची पानं पुसून घेत असते किंवा ह्याच्यावरती स्प्रे बॉटलनी पाणी स्प्रे करत असते. अगदी तुपा तेलाच्या चकाकीसारखी ह्याची पानं जी आहेत पानं जी आहेत ती चमकत असतात आणि खूप सिन सुंदर दिसतं हिरवंगार असं हे जीजी प्लांटचं रोप.
एवढी सगळी घाण निघली बघा, घाण नाही म्हणू शकत, त्या रोपांमधली जी अगोदरची जुनी माती वाळू बुडाशी घातलेली, ह्या मनी प्लांटच्या मुळ्या, ही अशी कुजलेली कुंडी, असं सगळं निघालं. आणि बघा आता किती सुंदर दिसायला लागले धुतल्यानंतर. हे एक्स्ट्रा एक रोप तयार केलं बघा ह्यावेळेस त्याचं, जी जी का जे जे प्लांटचं. आणि हे त्याचं मूळ मूळ रोप आहे. आपलं किचनमध्ये तुम्ही नेहमी ब्लॉग बघत असाल तर बघितलं असेल तर हे किचनमध्ये असतं आपल्या. आणि हे आहे आणि ह्याच्यापासून अगोदर एक रोप तयार केले ते पण दाखवते तुम्हाला. हे बघा त्याच्यातलेच तसेच दोन काढून लावले होते आणि त्याच्यापासून हे रोप तयार झाले. आणि ह्याची पानं अशी मोठी आहेत पण ही मुंकून एवढी मारून मारून जरा तोडले.
नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत.